पुल झाला परंतु रॅम अपूर्णच. वैशाली बडगुजर यांचा अठरा जुलैला मनपाला आत्मदहनाचा इशारा. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पारोडा रोड भागातील गजानन स्वामील जवळ असलेल्या बडगुजर चक्कीवाला चालक वैशाली बडगुजर यांच्या बडगुजर प्लॉट खड्डाजीन येथील घराजवळील नाल्यावर पुलाचे बांधकाम केले, परंतु रॅम केला नसल्याने येथील नागरिकांना त्याचबरोबर विश्वकर्मा स्वामिल चालक वैशाली बडगुजर यांना देखील अवजड वाहने येण्या जाण्यास त्रास होत आहे. भर पावसाळ्यात अडचणी निर्माण होत असून यासाठी अनेक वेळा निवेदनं दिली होती, संघर्ष करण्यात आला. यात वैशाली बडगुजर यांचे चिरंजीव व दीर यांना आपला प्रत्येकी एक डोळा गमवावा लागला असून खूप मोठा संघर्ष केल्यानंतर सदर हा पूल तयार करण्यात आला, परंतु या पुलाला रॅम्प तयार करण्यात आले नसल्याने पुलाचा उपयोग काय व त्यासाठी वैशाली बडगुजर यांनी अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. सदर पूल अपूर्ण असल्याने सदर काम पूर्ण न करता बिले अदा करण्यात आली असल्याचा आरोप वैशाली बडगुजर यांनी केला आहे. तर या ठिकाणी पूल न झाल्याने नियमित अपघात घडत असतात, यामुळे काम न करणाऱ्या ठेकेदारावर फौजदारी स्वरूपाचा कारवाई करावी, तसेच मूळ अस्तित्वातील पूल तोडणाऱ्या गुन्हेगारांवर त्यांना पाठीशी घालणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा असे देखील मागणी त्यांनी केली आहे. तर या संदर्भात सदर निवेदनाच्या प्रती नगर विकास विभाग प्रधान सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महानगरपालिका मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यामुळे सदर याबाबत मनपा प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आत्मदहन करेल असा इशारा वैशाली बडगुजर यांनी मनपा प्रशासनास दिला आहे.
तो करताना मी माती टाकली होती, परंतु याच्यामध्ये अवजड वाहन कसं जाईल?
बस करे ते काय दाखवत रस्ता
याच्यामध्ये मी स्वतः खर्चाने करून सुद्धा दगडा वगैरे टाकून सगळं काही, पण वाहनच चढत नाहीये.
भगवान.
आज तीन फुटावर हा पूल तयार केलेला आहे, एवढा उंच झालेला आहे हा पूल तीन फुटाचा. याच्यावर अवजड वाहन कसं जाईल? आज माझी स्वामील आहे या जागेवर, आज माझी स्वामील आहे या जागेवर, आज माझी चक्की आहे, माझं घर आहे, माझी मुलं बाळ आहे. याच्यासाठी मला हा रस्ता तयार करून द्यावा आणि रॅम्प तयार करून द्यावा. कारण कसं आहे बघा, तुम्हीच बघा किती खोल आहे. इथं पंधरा ट्रॅक्टर माती लागून गेलेली, तरी सुद्धा इथं काम झालेलं नाही. हे बघा, आज आम्ही कमीत कमी माझ्या धीरचा अपघात झालेला आहे. आम्ही लोकांनी काय करायचं? हं? याच्यामध्ये बघा इतकं घाण पाणी वाहतं, आम्ही त्या पाण्यामधून जात होतो अक्षरशः. कसे दिवस पास केले आम्हाला माहिती या जागेवर आम्ही.
माझे नाव वैशाली दिनेश बडगुजर. मी राहणारी माधव कॉलनी खड्डाजीन. मी नाल्या किनारी राहते. आज गेल्या पंधरा वर्ष पंधरा महिन्यापासून मी हे काम पुलाचं बांधकामासाठी निधीसाठी मी माननीय नगरपालिकेत गेली, माननीय शिंदे साहेबांनाही निवेदन दिलं आणि माझे नरेंद्र मोदी यांनाही माझा अर्धांगी नमस्कार. तर माझं सांगायचं एक तात्पर्य असं आहे की मी गेल्या पंधरा महिन्यापासून मी ह्या पुलासाठी काही नाही केलं, सर्वांना निवेदन दिलं, परंतु नगरपालिकेने माझ्याकडे दखलबाजी घेतली नाही. पंधरा महिन्यानंतर मी त्यांच्याकडे जाऊन हा पूल तयार झाला आहे, पूल पूल तयार झाल्यानंतर मला काय त्याच्यात काय मानसिक टेन्शन आलं आणि मी काय काय केलं नाही मी त्याच्यासाठी, माझ्या मुलाचा डोळा सुद्धा त्या जागेवर गेला. त्यानंतर माझ्याकडे दुर्लक्ष करून नगरपालिकेने यांनी मला खूप त्रास दिलेला आहे आणि या कॉलनीत जे काही आहेत नगरसेवक वगैरे यांनी मला खूप धोका दिला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत शासनाने मला हा पूल तयार करून दिलेला आहे त्यांच्या स्वखर्चाने, पण यांनी जे पैसे मंजूर केले होते ते खाऊन मला शासनाने मला खूप काही, नरेंद्र मोदी साहेब यांनी मला काही सर्व काही सपोर्ट केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हा पूल तयार केला आहे, त्याच्यामध्ये इन तीन चार लाखाचा पूल तयार झालेला आहे, परंतु हा रॅम्प तयार केलेला नाही आहे त्यांनी. बघा आजपर्यंत यांनी ह्या रॅम्पचं काय केलेलं आहे, रॅम्प बाकी आहे, त्याच्यामध्ये मी कमीत कमी दहा पंधरा माती ट्रॅक्टर माती टाकलेली आहे स्वतः स्वखर्चाने आणि या भिंत तोडून मी त्यावेळेस सुद्धा मी स्वतः माणसं लावून भिंती हे केलेल्या होत्या. म्हणजे स्वखर्चाने काही गोष्टी मला स्वखर्च करावा लागला आहे, कारण आज माझं जड वाहतूक इथं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी माती टाकली तरी सुद्धा वर चढत नाही माझं वाहन. आज माझी स्वामीले या जागेवर, माझा हात बावीस वर्षापासून मी या इथं मी नाल्यामध्ये वाहते, परंतु आता लाडकी योजना काढलेली आहे माझ्या भावाने. हो, माझे भाऊ म्हणतात माझ्या बहिणीकडे मी लक्ष देतोय, लाडकी बहीण योजना काढली आहे, परंतु ही बहीण नाल्यामध्ये वाहत होती इतक्या वर्षापासून. तेव्हा शिंदे साहेबांनी कुठे गेले होते, यांना मी इतकं निवेदन दिलं आणि आता म्हणतात आता तुमचं टाइम येतोय, तुम्हाला तेव्हा लाडकी बहीण योजना समजते, लाडकी बहिणी काय असते. आज ज्या पंधरा महिन्यापासून लाडकी बहीण काय रडत होती, नाल्यात वाहत होती अक्षरशः, तेव्हा कुठे गेले होते लोक? आज पंधराशे रुपये तुम्ही काही भीक देताय? आज तुम्ही पंधराशे रुपये देऊन सर्व बायांना म्हणताय माझ्या बहिणी आहे, ठीक आहे बहिणी आहे तर तुम्ही आमच्यासाठी काय केलंय तर तयार केला, हो त्यांचा एकदम मी अभिमान करते.
तुमची आता मागणी काय?
दुसरी गोष्ट म्हणजे माझा हा रॅम्प तयार झालेला नाही, रॅम्पसाठी मी त्यांच्याकडे निवेदन परंतु वारंवार निवेदन पाठवते, निवेदन तर त्यांनी माझी काही दखलबाजी घेतलेली नाही. ते म्हणतायत की पैसे तुमचे पुरेसे लागून गेलेले आहेत, पुरेसे लागल्यानंतर दुसरी निधी पास करून तुम्हाला हा रॅम्प तयार करण्यात येईल असं ते मला उल्लेख केलेला आहे, परंतु हे बोलून चालणार नाही, हे काम करून दाखवावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे मी पहिल्या पंधरा महिन्यापासून मी निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आत्मदहन करणार आहे या जागेवर.
तर आज माझी आत्मदहनची वेळ येऊन गेलेली आहे. खूप मानसिक छळ झालेला आहे. आत्मदहनची माझी तारीख आहे अठरा जुलै. माझं हे काम जर नाही करून दिलं तर मी अठरा जुलैला आत्मदहन नगरपालिकेत करणार आहे. याची दखलबाजी सर्व यांनी घ्यावी.